दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर शहरामध्ये सध्या डायटतर्फे सुरू असलेल्या शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणामध्ये शिक्षकांनी क्षमतांवर आधारित प्रश्न प्रकार काढले. सोलापुरातील विडी घरकुल येथील राष्ट्रमाता इंदिरा प्राथमिक शाळेमध्ये सुरू असलेल्या या प्रशिक्षणात विविध घटकांवर हे प्रश्न तयार करून त्याचं सादरीकरण देखील उपस्थित शिक्षकांनी या प्रशिक्षणादरम्यान केलं. शिक्षकांनी प्रश्न विचारणं म्हणजे विद्यार्थ्यांची ज्ञानार्जनाची ओढ वाढवणं. प्रश्न हे ज्ञानप्राप्तीचं मूलभूत साधन आहे. या दृष्टीनं शिक्षकांनी गटकार्य केलंय. तेव्हा पाहूया शिक्षकांनी या गटकार्यात तयार केलेले प्रश्न प्रकार.
आमचा जो विषय दिलेला आहे, गणित विषय आहे. त्यामध्ये आम्ही अनुक्रमणिका 1, वस्तुनिष्ठ प्रश्न, तो प्रश्न प्रकार लेखी, तोंडी, प्रात्यक्षिक, इतर स्तरामध्ये आम्ही त्यामध्ये लेखी घेतलेला आहे. त्यामध्ये त्याचे फायदे कोणकोणते, तर पटकन उत्तर मिळते, तर्क पद्धतीचा वापर होतो. आणि त्याच्या मर्यादा म्हणजे पटकन अचूक उत्तरे देता येत नाही, दिलेल्या वेळेत सोडवू शकत नाही. पुढचा आहे प्रश्न प्रकार आवृत्ती प्रश्न. तो आहे तोंडी, माहिती असलेल्या ज्ञानावर उत्तरे देतो. उदाहरण, चौकोनाला किती बाजू असतात. भौमितिक आकार ओळखण्यास अडचणी येतात. तिसरा आहे शाब्दिक उदाहरणे, लेखी आणि तोंडी.
हा, गटाचं नाव आहे शिवनेरी आणि गटात आम्ही 6 जण आहोत. पहिला प्रश्न प्रकार आहे वस्तुनिष्ठ प्रश्न. लेखी आणि तोंडी या दोन्ही प्रकारात आपण ते घेऊ शकतो. त्या ठिकाणी त्याचे फायदे असे आहेत, लगेच उत्तर देतो किंवा मिळते. आपण विचारलं विचारलं लगेच प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं आणि अचूक उत्तर मिळतं त्या ठिकाणी. त्या ठिकाणी बहुपर्यायी नसल्यामुळं, वस्तुनिष्ठ असल्यामुळे लगेच आपल्याला अचूक पर्याय मिळतं. पण याचा मर्यादा देखील आहे, केवळ ज्ञानावर आधारित प्रश्न आहे, इतर स्वमताला तिथं वाव नसतो, त्यामुळे केवळ ज्ञानावर आधारित हे प्रश्न आहेत.
दिलेला विषय समाजशास्त्र, प्रश्न प्रकार निबंध वजा प्रश्न, स्वरूप लेखी स्वरूप आहे त्याचं. फायदे आहे स्वतःचा विचार व्यक्त करता येतात, कल्पना विस्तार करता येईल, विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याची सवय लागेल. या प्रश्न प्रकाराच्या मर्यादा आहेत, व्याकरणाच्या चुका होऊ शकतात, विषय भरकटू शकतो, वेळ जास्त होतो, विद्यार्थ्याला लेखनामुळे कंटाळा येऊ शकतो. दुसरा प्रश्न प्रकार आहे वस्तुनिष्ठ. लेखी किंवा तोंडी दोन्ही प्रकारे हा विचारला जाऊ शकतो. उत्तरे एका शब्दात देता येतात, सर्व धड्यांचा अभ्यास होतो, परीक्षा विश्वसनीय तऱ्हे होते, प्रश्नांची उत्तरे निश्चित ठरविता येतात.
याच्या मर्यादा आहेत, उत्तरे देणाऱ्या व्यक्तीला त्याच्या विचारांची मोकळीक नसते. लेखनात अचूकता हवी तरच पूर्ण गुण मिळतील.
नवनिर्मितीचं काहीतरी एखाद्या नवीन क्रिएटिव्हिटी झाल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास पण वाढतो आणि आनंद पण मिळतो. आणि अशा स्वरूपात जर आपण प्रदर्शन भरवले तर त्या सादरीकरणाचं कौशल्य सुद्धा विकसित होतं. त्याचप्रमाणे
दीर्घोत्तरी प्रश्न. दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये चित्र पहा आणि गोष्ट पूर्ण करा. त्याच्यामध्ये आहे लेखी प्रश्न प्रकार आणि त्याचे फायदे आहेत की निरीक्षण करून निरीक्षण शक्तीला वाव मिळतोय, त्याची शब्दसंपत्तीत वाढ झालेली आहे आणि सृजनशक्तीला वाढ होऊन कल्पनाशक्ती, स्वअभिव्यक्ती या गोष्टी त्याच्या पूर्ण झालेल्या आहेत. पण यात सगळ्यात महत्त्वाची मर्यादा आहे की शब्दसंपत्ती जर कमी असेल तर तो ते प्रेझेंट करू शकणार नाही आणि अचूक लेखनात त्याला अडथळे येणार.
आमच्या गटाचे नाव आहे लता मंगेशकर भट. विषय आहे आमचा कला शिक्षक. यामध्ये आम्ही प्रश्न प्रकार घेतलेला आहे, आकृती पूर्ण करा, कल्पना खेळूया शब्दांची. प्रश्न लेखी आणि प्रात्यक्षिक येतो. फायद्यामध्ये येतं मुलांची एकाग्रता वाढते, निरीक्षण शक्ती वाढते, कल्पनाशक्तीला वाव मिळतो. आणि याच्या मर्यादा आहेत की अनुकरण करतात, दुसऱ्या मुलांचं ऐकून मुलं तेच उत्तरं देतात. प्रश्न प्रकार दुसरा आहे जोड्या लावा. त्याच्यामध्ये आपण प्रात्यक्षिक आणि लेखी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये परिसरातील घटकांची ओळख होते. जसं आपण मुलांना म्हणू शकतो की पक्षी आणि त्यांचे निवारे घेतले तर ते सांगू शकतात. मर्यादा परिसरात ज्या विद्यार्थ्यांना परिसराची अपूर्ण ओळख असते, उदाहरणार्थ या ठिकाणी शहरातल्या विद्यार्थ्यांवर मर्यादा येतात, कारण त्यांना जास्त प्राण्यांचे निवारे माहीत नसतात, त्यांच्यावर तिथं मर्यादा येते. प्रश्न प्रकार तिसरा आहे चूक की बरोबर, तोंडी आणि लेखी. यामध्ये फायदे आहेत अचूकता व एकाग्रता वाढते मुलांची, परंतु यामध्ये मर्यादेत काय येतं तर ते मुलं अंदाजे उत्तर देतात बऱ्याचदा. आणि
Oral sufficient making a process encourages students to demonstrate their understanding. And disadvantage of this question type are it may not fully capture complex understanding and limited depth of assessment. And fourth question type is practical question type. Teaching tool is practical to enjoy content, to encourage stage daring, more engaging for students, and to develop speech.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.